नमस्कार सुनील सान.
नमस्कार.
आपलं MCCIच्या मेंबर्स लॉन्चमध्ये स्वागत आहे. आपल्यासोबत आज सुनील कुलकर्णीजी आहेत. सुरुवात मी सुनील सान म्हणून केली कारण त्यांचा जास्तीत जास्त वेळ पुण्यात आणि पुण्याच्या बाहेर जपानमध्ये जातो, त्यामुळं सुनील राव म्हणण्यापेक्षा सुनील सान म्हणून सुरुवात केलेली आहे आपण.
Thanks.
तुमची कंपनी नेमकी काय करते, कंपनीचं नाव काय आणि ती काय करते, इथून सुरुवात करूयात, मग आणखी काही प्रश्न मी घेईन.
Great. So thanks a lot मला आज इथे येण्याची हे संधी मिळाल्याबद्दल. माझं नाव सुनील कुलकर्णी आहे and I represent a company called Fidel Softech Limited. आमची कंपनी लँगटेक कन्सल्टिंग ह्याच्यात कार्य करते. मेनली आम्ही कस्टमर्सना वेगळ्या वेगळ्या ग्लोबल किंवा लोकल त्यांचे प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसेस घेऊन जायला मदत करतो युझिंग टेक्नॉलॉजी आणि लँग्वेजेस.
म्हणजे आपण हे एडटेक ऐकलंय, एज्युकेशन टेक्नॉलॉजी, फिनटेक ऐकलंय, फिनान्स टेक्नॉलॉजी, तर ते लँगटेक म्हणजे लँग्वेज टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
एक उदाहरण द्याल की कंपनी काय करते?
करेक्ट. उदाहरण म्हणजे आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक डीलर मॅनेजमेंट सिस्टीम करायची, फॉर एक्झाम्पल की तुम्ही ट्रॅक्टर विकताय किंवा काही आणि डीलर मॅनेजमेंट सिस्टीम, तर आज तुम्ही कुठल्याही IT कंपनीकडे जाऊ शकता आणि ते तुम्हाला एक डीलर करून देईल. पण उद्या तुम्ही म्हणले की मला अशी डीलर मॅनेजमेंट सिस्टीम करायची ज्यातनं रिपोर्ट्स पंजाबीमध्ये आले पाहिजेत किंवा तेलुगूमध्ये पाहिजे किंवा आम्हाला एक ई कॉमर्स साईट करायची की जे तिथनं आम्हाला कोरियन आणि लॅटिन अमेरिकन स्पॅनिशमध्ये आमचे प्रॉडक्ट्स, आयुर्वेदिक प्रॉडक्ट्स त्या मार्केटमध्ये विकायचे, तर ते एखादी IT company गेली की ते काय म्हणतात, आम्ही टेक्नॉलॉजी मॅनेज करू पण हा लँग्वेज पार्ट आम्हाला जरा अवघड जातो. तर आम्ही तशी त्यातल्या त्यात म्हणजे असे आता ट्रान्सलेशन एजन्सीज असतात, पण we are one of the very few companies in India की लँग्वेजचा पण पार्ट आम्ही मॅनेज करतो आणि टेक्नॉलॉजीचा पार्ट.
बरोबर आहे, आलं लक्षात.
म्हणून मग ते लँग आणि टेक असं.
ओके. साधारणतः टर्नओव्हर काय रेंजमध्ये आहे आपल्या कंपनीचा?
आजच्या घडीला आमचं साधारणतः एक 35 कोटीच्या आसपास आहे.
अच्छा. आणि किती एक कस्टमर्स, क्लायंट असतील?
At a given point एक आमचे 40 ते 50 कस्टमर्स असतात.
त्यातले किती कस्टमर हे भारताच्या बाहेर असतील?
आता आमचा 80% आमचा एक्सपोर्ट आहे आणि 20% आमचं डोमेस्टिक बिझनेस आहे.
बाहेर. कुठल्या देशांमध्ये जास्तीत जास्त एक्सपोर्ट आहे?
आता म्हणजे टोटल आमचं एक्सपोर्टमध्ये 40%, 30 ते 40% आमचं जपान आहे आणि उर्वरित हा साधारणतः US आणि युरोपमधनं जास्त येतो.
किती लोक काम करतात आपल्याकडं?
आमच्याकडे आता आजच्या ह्याला साधारणतः 220 च्या आसपास लोक आहेत पुण्यात.
छान. या रॅपिड फायर राऊंड नंतर आपण आता थोडं संथपणे काही प्रश्न विचारूयात. ते असे की आपली सुरुवात कुठनं झाली, आपला जन्म कुठं झाला किंवा आपलं शिक्षण कुठं झालं?
मी म्हणजे मूळचे आम्ही Kulkarni are from like Bijapur side Kulkarni, पण because we were born brought up in Maharashtra, म्हणजे आम्ही मराठी म्हणजे पुण्यातच म्हणजे आता हे झालो. I graduated in 93. आणि मग तेव्हा करताना मी भारतीमधनं बी मेकॅनिकल केलं.
कुठे शिकलात तुम्ही?
आणि त्यावेळेस आम्हाला म्हणजे बीला फायनलला ही फोर्ट्रॅन नावाची एक लँग्वेज असायची.
शिकलोय मी सुद्धा.
आणि त्याच्यामुळे बरोबर.
फोर्ट्रॉन 77 असेल.
आणि त्यानंतर त्याच वेळेस पुण्यात एक रानडे इन्स्टिट्यूट आहे जिथे हां, तिथे वेगळ्या वेगळ्या भाषा पण शिकवल्या जातात.
जर्नलिझम तुमची? हो हो FC रोडवरती आहे.
रशियन आणि जर्मन, जॅपनीज. FC रोडवर, बरोबर. तर तिथे मी त्याच वेळेस साधारणतः जॅपनीज पण शिकलो. आणि मग त्याच्यामुळे मग त्यानंतर जेव्हा पुण्यात त्यावेळेस एक कॉम्प्युटर विजन नावाची
हे इंजिनिअरिंग करणाऱ्या व्यक्तीला काहीतरी वेगळी भाषा शिकावं असं का वाटलं?
एक पुण्यात त्या काळी थोडंसं जर्मन लँग्वेजचं एक फॅड होतं, की बाबा जर्मन कंपन्या असायच्या आणि मग
हो, असायच्या आहेत काय 400 जर्मन कंपन्या आहेत तिथं.
बरोबर, बरोबर आहे. नाही, म्हणजे आम्ही शिकताना कसं आणि मग ते आणि मग त्या काळी थोडंसं त्यातल्या त्यात बाबा तुम्ही हे पण केलं म्हणजे त्या म्हणजे आता मला मी 12वी झाल्यानंतर आई-वडिलांनी उगाच टायपिंगलाच मला पाठवलं.
हा, जर्मन होतं.
तू टायपिंग पण शिक.
<laughs>
म्हटलं अरे काय? तर एक दोनदा मी तिथे गेलो आणि ते म्हटलं बाबा नको हे काय. पण त्या काळी असं काय की शिका, शिका आणि जॅपनीज किंवा जर्मन म्हणजे कसं वार्षिक फी ₹150.
नवीन काहीतरी शिकावं. पण चांगलं झालं, त्याचा किती फायदा होतोय.
हां, एक्झॅक्टली. म्हणजे आता लोकांना वाटतं की it was a strategy, vision तसं काही नव्हतं ते.
हो ना.
आम्ही त्या काळी असं आणि त्याचा फायदा झाला ऑफकोर्स.
<laughs> लोक जेव्हा म्हणतात ना नेहमी मोठी लोक की शिकलेलं कधी वाया जात नाही, शिकत जा वगैरे, आपल्याला कंटाळवाणं वाटतं ते ऐकायला, पण हे चांगलं उदाहरण आहे.
ॲब्सोल्युटली. नाही, नाही, खरंच आहे.
असंच काहीतरी ऐकलं आणि त्याचा आता मोठा उद्योग झालाय, 40-50 कोटीचा उद्योग होऊ शकतो. त्यामुळे जर कोणी सांगितलं शिकलेलं वाया जात नाही, शिकत राहा, तर कंटाळा न करता ते ऐकून घ्या आणि त्यातलं काहीतरी काही अवलंबण्याचा प्रयत्न करा.
<chuckles> ॲब्सोल्युटली. नाही, I really believe it. आणि त्यातल्या त्यात मग तुम्ही असं छंद किंवा आवड म्हणून जेव्हा शिकता, मग तो अजून तुमचा जास्ती हे जातो.
मग जास्त
मग संधी मिळत गेली की कंपनींना असं जपानमधलं काम काम होतं. आम्हाला जपानी भाषा आणि IT technology येत होती. मग पाठवलं गेलं.
दोन्ही यायचं त्यामुळे.
आणि मग तिथं गेल्यावर मग थोडंसं जॅपनीज.
तुम्ही मग हे सर्व तुमचं शिक्षण संपल्यानंतर कुठल्या कंपनीत काम केलं की डायरेक्टली स्वतः कंपनी सुरुवात केली?
नाही, नाही, नाही. मी पहिले कॉम्प्युटर व्हिजन नावाची म्हणजे तेव्हा एक
किती वर्ष तुम्ही कंपनीत काम केलं?
मी साधारणतः 93 ते 2002 पर्यंत.
म्हणजे 10 एक वर्ष कंपनीत काम केलं.
हो, वेगळ्या वेगळ्या कंपन्यांमध्ये.
मग तिथं मग सगळं काही ठीक जर चालू होतं, दर महिन्याला पगार मिळत होता, तर असा का हा उत्साह का की नवीन काहीतरी करावं?
पुण्यात एक सूत्रा म्हणून आहे त्याच्यात. हां, नाही, I think आमच्याही फॅमिलीमध्ये असं कोणी बिझनेस किंवा असं काही केलेलं नाही. लाईक कुलकर्णी सरनेमवरूनच तुम्हाला सांगता. But I think in Japan what I seen is की म्हणजे त्यांना अजून टेक्नॉलॉजी हवी आहे. They are working with bigger company आणि त्यावेळेस जास्ती युरोप, USचं काम असायचं. पण त्यांना अजून इंडियातलं आउटसोर्सिंग किंवा माहीत नव्हतं. आणि त्यावेळेस मी जपानमध्ये असताना we are already seeing की USच्या कंपन्या
त्या 10 वर्षाच्या काळात तुम्ही जपानमध्ये होता ते म्हणजे थोडक्यात काहीतरी शिकल्यानं वाईट होत नाही म्हणून जापनीज शिकणं, जापनीज शिकलं म्हणून जपानमध्ये जाणं, जपानमध्ये गेलं म्हणून लक्षात येणं की सॉफ्टवेअर आणि लँग्वेज ह्या दोन कनेक्ट केल्यामुळे काहीतरी करता येईल.
मी होतं. 97 पासून मी जपानमध्येच आहे. हां, नाही, जपानमध्ये गेल्यावर एक माझ्या पहिले एक लक्षात आलं की ह्या लोकांनी प्रगती केली आहे, पण ती प्रगती करताना त्यांनी त्यांची भाषा आणि कल्चर सोडलेलं नाही. म्हणजे आपल्याकडे आज तुम्ही म्हटलं की इंग्रजी बोलणाऱ्याला आपण लिटरेट समजतो.
बरोबर. हां, भारी आहे असं म्हणतो.
पण मी एकदम आलो आणि तुमच्याशी मराठीतच बोलायला लागलो तर काय हे काका जरा वेगळेच आहेत वगैरे.
हां. हं. <laughs> पण एक इंटरेस्टिंग मला काय वाटतं त्यात ना, की मला वाटतं की इंग्रजी खूप खूप महत्वाची भाषा आहे. प्रत्येकाने शिकायलाच हवी ज्याला शिकता येतं त्यांनी. मात्र ते करताना आपल्या मातृभाषेला विसरायला नको, जेव्हा शक्य तेव्हा मातृभाषेतही संवाद साधायला हवा. माझ्या स्वतःची मुलाखत बऱ्याच वेळी नॅशनल टेलिव्हिजनवरती इंग्लिश किंवा हिंदीमध्ये होते.
करेक्ट करेक्ट
मात्र ही मुलाखत घेताना आपण मराठी निवडलं कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं हे त्यातनं साध्य करता येतं आपल्याला.
करेक्ट. नाही, आणि ते गरजेचंच आहे. मला तेच वाटतं की म्हणजे आर पेरेंट्स, म्हणजे आमच्या आईला जरा इंग्रजी येत नसलं तरी they also had their own wisdom.
बरोबर आहे, ऑफकोर्स.
किंवा त्यांना एक व्यवहार ज्ञान असायचं भाषा, तर त्यांना मराठी असेल किंवा तेलुगू असेल किंवा काय, तुम्ही तुमच्या ह्याच्यात, आणि आता फॉर्च्युनेटली टेक्नॉलॉजी अशी साथ देऊन तुम्ही करू शकता बरंच.
भाषेमुळे थांबलं नाही ते.
तर
तर तुम्ही जपानमध्ये होतात त्यामुळे तुम्हाला असं वाटलं की ती जापनीज भाषा, जपानचं कल्चर, बिझनेस सर्व पाहून ही कंपनी सुरुवात करावी.
की आपण पण हे करू शकू. मग साधारणतः 2004ला मी पुण्यात सुरू केले.
किती साली सुरुवात केली तुम्ही? आणि पुण्यातच सुरुवात झाली. अच्छा, तर तो प्रवास कसा झाला? म्हणजे सुरुवातीला कंपनी सुरुवात करायची म्हणजे थोडं कॅपिटल लागतं, ते कसं तुम्ही जमवलं कॅपिटल?
आता अगेन आपल्याकडे थोडं घरची शिकवण काय असते, लोन बिन घेऊ नका किंवा आता मला वाटतं की कसले असे, we should also take risk.
हा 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 हा. <laughs>
पण त्या काळी असं अगेन हे नव्हतं. तर अगेन मिसेस माझी प्राची, ती पण जॉब करते होती, मग तिच्याचकडनं मी घेतले पैसे.
हा, हा. हो हो, घेतलं. हा ना, हा व्यक्ती सक्सेसफुल होईल, कारण तुम्हाला सांगतो की नारायण मूर्तींनी सुद्धा सुधा मूर्तींकडनं लोन घेतलं होतं असं स्वतः नारायण मूर्तींनी सांगितलं.
नाही नाही, ते फारच
बऱ्याच मुलाखतीत ते बोललेत. मी सुद्धा त्यांच्याशी मागच्या 2 महिन्यापूर्वी, 2-3 महिन्यापूर्वी पुण्यात होते तेव्हा चर्चा केली होती, and he is very grateful to her. तर तशीच ही पण कहाणी आहे की तुम्ही सुद्धा लोन घेतलं होतं प्राचीजींकडनं.
बरोबर.
ठीक आहे, परतफेड केली?
आणि त्यांच्याकडनं नाही, ती कधीच करू शकणार नाही बहुतेक,
अरे रे रे, अच्छा, काही गोष्टी करता येत नाहीत, किमान लोन तरी परतफेड करता येतं का?
करता येत नाही.
Good good.
So ते त्याच्याने स्टार्ट झालं आणि मग त्यानंतर मग अगेन थोडं अर्लियर मी स्वतःच मग घ्यायचो काम, मग प्रोग्रामिंग करून द्यायचो, मग थोडी लोक वाढवली, असं करत करत मग वाढत गेला.
छान. इंटरेस्टिंग बाब आहे की कशी एक गोष्टीतनं दुसरी गोष्ट घडते, की जापनीज लँग्वेज शिकणं एखाद्या इंजिनिअरिंग मुलाला हे काही सहजगत्या होत नाही, कारण ते बीएचा विषय आहे असं वाटतं आपल्याला, तो लँग्वेजेस म्हणजे ना बीईचा विषय नाही तो.
बरोबर.
पण बीई केल्यानंतरही लँग्वेज शिकणं, त्यामुळं जपानला जायची संधी मिळणं, तिथं काम करणं, तिथं काम केल्यामुळं तिथलं कल्चर कळणं, आणि त्यामुळं अशी कंपनी ज्यात दोन गोष्टींमध्ये आपलं स्ट्रेंथ आहे, एक सॉफ्टवेअर आणि लँग्वेज, आणि त्यातनं लँग्वेज टेक्नॉलॉजी बेस्ड कंपनी काढणं, आणि आज 40-50 कस्टमर, 40-50 कोटीचा उद्योग, 200-250 लोकांना रोजगार देणं, कसं मी नेहमी सांगतो, एका कुलकर्ण्याच्या इथं, एखाद्या शिंद्यांच्या इथं किंवा एका कांबळ्यांच्या इथं ना जेव्हा हे होतं तेव्हा हे खूप सार्थ अभिमानाची गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी.
करेक्ट.
कारण महाराष्ट्रातल्याही मुलांनी नोकरी जरूर करावी. मी एक नोकरीच करतो इथं, मात्र स्वतः रोजगार न करता रोजगार उत्पन्न सुद्धा करावं ही खूप अभिमानाची गोष्ट आहे.
करेक्ट.
आणि जर हे तुम्हाला शक्य असेल, ज्याच्या घरामध्ये काहीच पार्श्वभूमी नव्हती उद्योगाची, तर ते आपल्यापैकी जी कोण लोक ऐकतायत त्यांना स्वतः हे असं करण्याची इच्छा आहे त्यांनाही शक्य असायला.
काहीच. Absolutely, I believe that.
तर हाच यातनं बोध. पण ही कंपनी करतेवेळी सहसा काय प्रकारचे चॅलेंजेस येतात? म्हणजे काही लोकांना पेमेंट वेळेवरती मिळत नाही, डिलेड पेमेंट हा चॅलेंज येतो. काही लोकांना कर्ज मिळत नाही, काही लोकांना कर्ज घ्यावं वाटत नाही, काही लोकांना एम्प्लॉईज किंवा ते टॅलेंट रिक्रूट करता येत नाही. असे कुठल्या प्रकारचे चॅलेंज तुम्हाला आले आणि ते कसे तुम्ही डील केले त्याविषयी?
Again, challenges of course सगळ्या SMEजना येतात. ह्यातलं एक त्यातल्या त्यात we were lucky जो पार्ट होता तो म्हणजे आम्ही जो जपानमध्ये व्यवसाय सुरू केला, जपानचं एक चांगलं आहे काय की Japanese customer pay on time.
हा, चांगली गोष्ट.
तर हा म्हणजे तुम्हाला मागे लागावंच लागत नाही.
अच्छा,
म्हणजे 30वा दिवस आला तर 30व्या दिवशीच्या सकाळी 9 वाजता तुम्ही जर पासबुक अपडेट केलं तर आले पाहिजे.
ते स्वतः आलं.
जरी 12ला आले तरी तो डिले झाला असं त्यांचं वाटतं. म्हणजे त्यामुळे आम्ही पण वेंडर्सना पे करताना ideally we try to see की त्या दिवशीच्या सकाळपर्यंत त्याला गेलं पाहिजे.
हा हा, चांगली शिकण्यासारखी गोष्ट आहे ना.
आमचं त्यामुळे ते आमच्या म्हणजे आमच्या ऑर्गनायझेशनमध्ये रेअरली it happens की वी एखाद्याचा आमचा डिले होतो किंवा कधी होतो, पण otherwise we will pay on time.
हा,
म्हणजे whether if it's 30 days 30, 45 days असेल तर 45, what त्याप्रमाणे.
जो काही contract असेल तो त्याप्रमाणे
आणि जपानी जर त्या दिवशी पे करू शकणार नसतील तर ॲटलिस्ट 10 दिवस अगोदर ते आपल्याला नोटिफाय करतात की अरे बॉस, असं झालंय, नाही देऊ शकत, पुढच्या 10 तारखेला देणार वगैरे.
सांगू. आपल्याला आपण काय म्हणतो, पाठवते ना, आत्ता आलेच समजा. काही लोक सांगतात 0 मिनिटात पाठवतो, एक नवीन कॉन्सेप्ट आहे, पण ते 0 मिनिटात काही येत नाहीत, हो ना?
नाही नाही नाही, तो <laughs> नाही, तर तो एक म्हणजे जमेचा बाजू होता आणि त्यामुळे आम्ही पण ते शिकलो, आम्ही पण आता ते तसंच हे करतोय.
हा
जो चॅलेंजिंग पार्ट होता तो एक थोडासा मला काय वाटतं की एक टेक्नॉलॉजीमधनं जी लोक येतो, म्हणजे आता आम्ही टेक्नॉलॉजी साईडने आलो तर एक सारखा वाटतं की दुसऱ्या काही ह्याची गरज नाही आपल्याला, म्हणजे सेल्सची गरज नाही, हे फायनान्सवाले तर काहीच करत नाही किंवा HR विचार पण काही नकोच वगैरे असं.
हा,
त्यामुळे तो जो शिकणं आहे की कॅश फ्लो मॅनेजमेंट म्हणजे काय आहे, तर त्याला आणि त्यावेळेस आता तरी मेंटरशिप, स्ट्रॅटेजी, वर्कशॉप हे ते सगळं आलंय. 2004 साली वगैरे असं काही एवढं नसायचं. तर तो जरा पहिले एक 10 वर्ष चाचपडण्यातच गेले आमचे की अरे हे सगळं कसं आहे किंवा
खूप इंटरेस्टिंग बाब आहे, कारण IT company सुरुवात करताना जो व्यक्ती असतो तो इंजिनियर असतो मुळात, जास्तीत जास्त लोक तो व्यक्ती किंवा ती व्यक्ती ही इंजिनियर असते.
बरोबर.
पण त्यांना ह्या गोष्टी तुम्ही ज्या म्हणलात, HR, finance, operations हे नसतं माहिती.
आणि सेल्स मेनली.
यावरती ना जर लवकर शिकता आलं ते, जसं तुम्ही टेक्नॉलॉजी शिकले तसं, तर 10 वर्ष न लागता 2-2.5 वर्ष लागतात.
ॲब्सोल्युटली. म्हणजे मला खरंच वाटतं की तो जो आहे ना की सेल्स किंवा फायनान्स मॅनेजमेंट कसं करायचं किंवा आता HR कशी लोक पहिल्यापासूनच घ्यायची.
महत्वाचं. यावरती ना एक फार चांगलं, बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी घडतायत. जर तुम्हीही अशी IT company तुम्ही सुरुवात केलेली असेल, तुम्हीही 10 वर्ष जर घेत असाल तर नका घेऊ, 2-1 वर्षात, 3 वर्षात ते शक्य आहे किंवा कमीत वेळामध्ये. तर त्यासाठी काही इंटरेस्टिंग गोष्टी त्या शेअर करू आपण. एक डॉक्टर आनंद देशपांडे, जे पर्सिस्टंटचे फाउंडर आहेत, जे तुमच्यासारखेच एक इंजिनियर फक्त होते, त्यांनी कुठले मॅनेजमेंट वगैरे स्कूल केलेलं नव्हतं. त्यांनी कंपनी ही बिलियन डॉलरच्या पुढे गेलेली आहे. त्यांची कंपनी एक खूप मोठी कंपनी आहे. तर ते एक इंटरेस्टिंग कोर्स घेतात गोखले इन्स्टिट्यूट सोबत पुण्यामध्ये. त्या कोर्सचं नाव आहे the next orbit. म्हणजे एका ऑर्बिटमध्ये, एका कक्षेमध्ये आपण फिरत असतो. म्हणजे 10 कोटीपर्यंत, आता सुरुवात उद्योग नव्हता, 1 कोटीपर्यंत झाला कोर्स, त्यानंतर 10 कोटीपर्यंत, तो 10चा 50 कसा घेऊन जायचा, 50चा 100 कसा घेऊन जायचा, यावरती ते स्वतः कोर्स घेतात. म्हणजे स्वतः चेअरमन आहेत, त्यांच्याकडे भरपूर शेअर असणार त्यांच्या कंपनीचे. माझ्यामध्ये व्यवसाय नाहीये त्यांचा हा, पण इतरांनाही आपण जे शिकलो ते शिकवता यावं यासाठी ते कोर्स घेतात.
करेक्ट करेक्ट
दुसरी गोष्ट, MCCIA मध्ये मिनी MBA नावाचा एक कोर्स आहे.
अरे वा.
जेणेकरून तुम्हाला MBA course न करता मिनी MBA कसं 5-6 महिन्यामध्ये, 4 ते 6 महिन्यामध्ये तुम्हाला या सर्व गोष्टींची जाणीव करून देता येईल. असा MCCIA मध्ये मिनी MBA course आहे. शो नोट्समध्ये त्याची माहिती आपण लिहूच, तर तुम्ही माझे जे सहकारी आहेत त्यांच्याशी कनेक्ट करू शकता.
करेक्ट करेक्ट
तिसरी गोष्ट, MCCI मध्ये वर्षभरामध्ये 100-150 कार्यक्रम चालतात या गोष्टींवरती. त्यातले बरेच फ्री सुद्धा असतात किंवा अतिशय माफक शुल्क दरात चालतात, कारण MCCI ला प्रॉफिट बनवायचा नसतो. त्यामुळे ते सुद्धा तुम्ही अटेंड करू शकता. तर हा जो तुम्ही मुद्दा मांडलात खूप महत्वाचा आहे. 8-10 वर्ष न लावता ते 2-3 वर्षात करू शकते.
आणि म्हणजे सो हे काही चॅलेंजेस आहेत. आता एक लास्ट थोडासा एक चॅलेंज म्हणजे, आणि त्याचे प्लसेस पण आहेत, म्हणजे आपलं स्वतःच एक मराठीनेस जो पार्ट आहे <laughs> की अरे पहिले हे नको रिस्क घ्यायला, किंवा लोन बिन नको, किंवा उगाच कशाला, किंवा घरचेच पहिले म्हणणार अरे तुम्ही टॅक्स बिक्स नीट भरता येणार आहे, अरे म्हणजे काय तुम्ही सगळं नीट करताय.
हा पहिला, उगाच कशाला, कर्जबाजारी व्हायला नको. <laughs> खूप घाबरून राहतो का?
हा, तर त्याच्यामुळे थोडंसं एक ती, आणि मग काय म्हणजे ह्यांनी स्वतःच काढलं म्हणजे काय ह्याला जॉब नाही मिळाला बहुतेक, असं एक
<laughs> म्हणजे उद्योग तोच करतो, ज्याला नोकरी मिळत नाही.
नोकरी नाही मिळेल असं काहीतरी परत असं. त्यामुळे ते एक थोडंसं ना इनिशियली गुड पार्ट is काय, ह्याच्यामुळे आपण एक मराठीनेस एक चांगला पार्ट काय आहे, जे काय आहे ते तुम्ही एथिकल करता किंवा नीट सरळ पण एखादं काम घेतलं तर तुम्ही एक शेवट पण करतो आणि चांगलं डिलिव्हरी करायचं, परत त्यांनी नको बाबा परत उगाच काहीतरी घ्यायला, अशा एका भाड्याने तुम्ही करता.
इमाने इतबारे करतो आपण.
तर these are very good points. हे नंतर रिअलायझेशन होतं आपल्याला की अरे हे सटल पॉईंट्स आहेत आपल्यातले आहे आणि ही अशी रेझ्युमेवर मांडली नसते, but these are intangible things that you actually you realize later की अरे असं आहे.
ती आपली व्हॅल्यू सिस्टम आहे. बरोबर. इंटरेस्टिंग बाब आहे की आपण आपल्या आईबाबांकडनं किंवा आपल्या कुटुंबाकडनं, मित्रांकडनं भरपूर काही घेतलेलं आहे. ती मूल्य खूप महत्वाची आहेत, त्यावरती आपण हसत नाहीये.
Correct, ॲब्सोल्युटली,
मात्र आपल्याकडे काही हसण्यासारख्या सुद्धा गोष्टी आहेत, त्या अशा की उगाच कशाला, म्हणजे काय सगळं ठीक चालू आहे, कशाला उद्योग करायचा आहे, ही हसण्यासारखी गोष्ट आहे. किंवा कर्ज कशाला घ्यायचं, नाही कर्ज विनाकारण घेऊ नये किंवा फालतू गोष्टींवरती खर्च करण्यासाठी घेऊ नये, पण उद्योग वाढवायचा असेल तर त्या प्रमाणामध्ये कर्ज घेण्यामध्ये काहीही अडचण नाही.
ॲब्सोल्युटली,
तो कर्ज घेऊनच उद्योग वाढवता येतो आणि रोजगार निर्मिती करता येते.
correct, correct,
ह्या गोष्टी मात्र आपण नक्कीच बदलायला हव्यात.
होय,
त्यासाठीच हा सर्व अट्टहास, त्यासाठीच ही मुलाखतींची मालिका, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना तुम्ही ज्यांनी उद्योग शून्यापासून 50 कोटीपर्यंत नेलाय त्यांच्याकडनं ऐकता यावं की कसा नेता येतो.
करेक्ट, करेक्ट.
खूप छान. हे सर्व करत असताना पुढली चॅलेंजेस काय आहेत असं वाटतं आणि काय विचार येतो मनामध्ये की काय करायचंय पुढे?
आता पुढचं चॅलेंज म्हणजे आता आम्ही काय केलं, थोडं गेल्या वर्षी आम्ही we went IPO. तर आम्ही आमचं NSEचा SME exchange आहे, त्याच्यावर आम्ही IPO केला आणि आता त्याच्यामुळे परत आता आमचे जरा पॅराडाईम्स बदलले, आता growth, scale up, scaling up आणि त्यामुळे तर
त्याविषयी बोलायचंच होतं, तर त्याविषयी मला दोन एक प्रश्न विचारायचे आहेत. असा की आपण IPO जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्याला रिलायन्स, अदानी, टाटा, बजाज अशी मोठी नावं आठवतात.
करेक्ट,
50 कोटी उद्योग असताना सुद्धा IPO करणं म्हणजे थोडक्यात शेअर मार्केटमध्ये जाणं आणि सांगणं की माझे 20% जे शेअर आहेत, उदाहरणार्थ एक उदाहरण द्यायचं तर ते कुणीही विकत घेऊ शकतं आणि ते जर लोकांनी विकत घेतले तर लोक एकमेकांमध्ये नंतर व्यवहार करत राहतील त्याविषयीचा, आणि ते 20% विकल्यामुळे जे पैसे येतील ते परत उद्योगात गुंतवणूक करून उद्योग वाढवता येणार.
बरोबर, बरोबर, ॲब्सोल्युटली.
थोडक्यात तर हे 50 कोटीला का करावं वाटलं?
म्हणजे कंपनी पब्लिक नेणे नाही. तर आता कसं आहे की म्हणजे आता पहिले एक 15 वर्ष तर आम्ही असंच म्हणजे बूटस्ट्रॅप प्रमाणे, म्हणजे यावर्षी इतका प्रॉफिट झाला तर त्याच्यात मग एखादा थोडं हे करून बघू, तर असेच छोट्या छोट्या वाढ करतीच नव्हतं.
नेक्स्ट ऑर्बिट किंवा वाढ मोठी करता येत नाही.
आणि मग कधी लोन जास्ती घ्यायचा प्रयत्न नाही केला किंवा असं अशा ह्याच्यानी पहिले एक 15 झाले.
अँड then म्हणजे आता हे थोडंसं हास्यास्पद वाटेल लोकांना, पण 2021 I turned 50 and then I thought की अरे, आपण हे असंच चाललंय, असं तर म्हणजे it's like a proprietary business. ह्याच्यापेक्षा तर आमचा कॉर्नरचा ईश्वरवाला पण चांगला किराणा माल चालवतो आणि तसंच चाललेलं आहे. आणि सो फार आमची कंपनी एकदम प्रोफेशनली रन होते. We have a good middle management, good colleagues and so on. I don't intend की आमची मुलं काहीतरी करतील किंवा असं, तो वेगळाच विषय. पण point was how we can now scale up to the next. आता स्केल करायचं म्हटलं तर we have two three options to raise. म्हणजे शेवटी रिसोर्सेस लागतात तुम्हाला की आता अमेरिकेत ऑफिस काढायचं.
बँक लुटायची नसेल तर कर्ज घ्यायला लागतं किंवा आयपीओ करायला लागतो.
तर नाही, म्हणजे एक तुम्ही बँकेकडे जा. आता मॅन्युफॅक्चरिंग असेल तर तुम्हाला बँकेला कोलॅटरल दाखवता येतं की मशिनरी आहे, हे जागा आहे. आमच्या आयटीच्या बिझनेसमध्ये काय, आमचं कॅपिटल, ह्युमन कॅपिटल ते सकाळी येतं आणि रात्री जातं असं त्यामुळे काही नसतं.
काहीच नसतं.
तर त्याच्यामुळे पण तो एक पार्ट आहे की तुम्ही बँकेकडनं लोन घेऊ शकता. दुसरं, आजकाल एंजल म्हणतात, तुम्ही मित्र नातेवाईकांकडनं करू शकता, त्यांच्याकडनं रेज करू शकता. Third is you can go to VCs or this thing. पण त्यांना जास्ती एकदम 500 कोटी किंवा 5,000 कोटीचं असेल तर त्यांना इंटरेस्ट येतो. तुम्ही एक 5-50 असेल तर. तर आता एक म्हणजे जी माहिती मिळाली त्यात NSE किंवा बॉम्बे स्टॉक एक्सचेंज किंवा नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर एक SME exchange पण आहे, जिथं तुम्ही जाऊन you can again raise money. तर ह्याच्यात फक्त एकच होता, म्हणजे IPO किंवा मनी रेज करणं हा झाला. पण तुम्ही जेव्हा पैसे घेताय किंवा काय, तर of course you have to let go the equity Authority.
Authority काहीतरी.
तर लेटिंग गो ऑथॉरिटी किंवा letting go something is the biggest challenge, पैसे हर्डल बस.
hurdle.
ते एकदा तुमचं ठरलं की बाबा आम्हाला पुढच्या ऑर्बिटला जायचं, मग त्याच्याकरता काही गोष्टी करायला लागणार आहेत तुम्हाला, मग then that other things become easy.
तर काही क्विक प्रश्न आहेत.
येस.
ठीक आहे. कुठल्या महिन्यामध्ये किंवा कुठल्या वर्षी IPO झाला?
जून 2022.
किती टक्के इक्विटी ही?
25%.
25%.
म्हणजे असं म्हणजे रूल असा आहे की मिनिमम तुम्हाला 25% हे करायचं.
हे सर्व करण्यासाठी किती अवधी लागला ठरवण्यापासून ते IPO होईपर्यंत, महिने?
म्हणजे आता आम्हाला थोडंसं we had to expedite. आम्हाला एक साधारणतः 8 महिने लागले, 6 ते 8 महिने लागले.
किती खर्च लागला?
तुम्ही साधारणतः जितके मनी रेस करणार आहे त्याच्यात 8 to 10% तुम्हाला लागतं. म्हणजे आता आम्ही आम्ही 15 CR raise केले.
इन्फॉर्मेशन असणार, त्यामुळे तुम्ही किती रेज केली? म्हणजे 15 CR तुम्हाला मिळाले, त्याचा 10%.
8 ते 10%, साधारणतः 1 ते 1.5 CR तुम्हाला
खर्च झाला त्यामध्ये. या स्थितीला what is the emotion, की काय वाटतं, फिलिंग काय आहे की ते जे केलं ते चांगलं केलं की वाईट केलं?
<laughs> नाही, चांगलंच केलं, because त्याच्यामुळे काही बरेच आता थोडं चांगला लोक अट्रॅक्ट होतात फॉर our company. पूर्वी म्हणजे when we are trying to hire good people, senior people, त्यांच्या दृष्टीने लिस्टेड नाही आहे किंवा आता लिस्टेड आहे, कंप्लायन्स वाढला.
लिस्टेड कंपनी नाही, मोठी नाही. हे 15 कोटी जे घेतले ते कशा गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट केले गेले?
नाही, पूर्ण आता अजून पण we for working capital basically. म्हणजे जसं आता पूर्वी आम्ही कसं छोट्या छोट्या गोष्टीत एक हे करून बघू, ठीक आहे. आता we are trying to तो आता we are trying to setup सेल्सची टीम आम्ही तयार केली.
पण 15 पैकी जितके काही रेज झाले. आलं लक्षात.
किंवा आता आम्ही एक मिडल ईस्टचा प्लॅन केला की आतापर्यंत आम्ही मिडल ईस्ट ही जॉग्रफीमध्ये ट्राय केलं नव्हतं, तर आम्ही मिडल ईस्टमध्ये
तर या गोष्टी शक्य होत आहेत करणं.
आता होत आहेत. किंवा आता युएसमध्ये आता आम्ही असं किंवा ऑफिस करणे किंवा
काय बर्डन आहे एक लिस्ट करण्यामुळे ज्या जिम्मेदारी येतात की एका विशिष्ट वारंवारतेला किंवा फ्रिक्वेन्सीला आपल्याला त्या एक्सचेंजला, त्या स्टॉक एक्सचेंजला माहिती द्यायला लागते आणि ज्यांनी इन्व्हेस्ट केलं त्या लोकांनाही माहिती द्यायला लागते, तर त्याचं काही बर्डन येतं का त्याच्यामुळं?
नाही, बर्डन म्हणजे आता शेवटी कंप्लायन्स आणि डॉक्युमेंटेशन आणि हे सगळं वाढतं ऑफकोर्स. मेन तुम्ही आता एक रुपया जरी कोणाचा घेतला तर तो आता त्याला उत्तर देणं हे बांधिलकी येते. तर तो उद्या तुम्हाला मध्यरात्री सुद्धा एखादी मेल टाकू शकतो, "बॉस, क्या चल रहा है तुम लोगों का?"
तुम्हाला <laughs> उत्तर द्यायला लागतं.
तुम्हाला अरे द्यायला लागतं. तर आता हे सगळं सुरुवातीला थोडं नवीन असतं आणि हे पण त्याच्यामुळे कंपनी सुधारते.
छान.
लोकांना पण ते एक सवयी लागतात की नाही नाही, आपल्याला हे असं असं करायचं आहे.
तर तुम्हाला हे केल्याचा आनंद आहे. तुम्ही इतर जी लोक आहेत ज्यांना 50 कोटीचा उद्योग आहे IT मधली किंवा मॅन्युफॅक्चरिंग मधले, त्यांना काय सल्ला द्याल? त्यांनी IPO करावं का?
म्हणजे आता काय असं there is no set rule असा काही.
ब्लॅक अँड व्हाईट नाहीये.
ब्लॅक अँड व्हाईट असं नाही आणि सगळं करायलाच पाहिजे असं काही नाही. एखादा म्हणजे you can run a business successfully without going public also or without raising any money for all that matter.
ज्यांनी करावं तर त्यांनी का करावं?
एक आहे की म्हणजे रीच चांगली मिळते. तुम्ही एक मोठ्या मोठ्या टेंडर्स किंवा मोठ्या मोठ्या ह्याच्यात पार्टिसिपेट करू शकता. तुम्हाला you can attract better staff. Listing म्हणजे आता आणि ह्याच्यात काय आहे की म्हणजे SME जर बोर्डवर तुम्ही गेला, 3 वर्षानंतर you have an option to go on the main board.
Main board.
Main बोर्डला अजून तुमची व्हॅल्यू चांगली होऊ शकते.
कारण जास्त लोक पार्टिसिपेट करतात, जास्त लोक.
पार्टिसिपेट करू शकता, जास्त लिक्विडिटी येते किंवा जास्ती अजून हे होतं. तर त्याच्यामुळे मग काय होतं, एक प्रोफेशनल एक म्हणजे you are नाव म्हणजे आज जरी आम्ही 50 जरी असलो, कोटी असेल किंवा 10 कोटी असेल, जे काय असेल, but you start getting benchmark against the biggies like KPIT असेल किंवा कोण काय असेल, काय बघतात, काय करतात.
Bigger one. क्लायंट लोक सुद्धा देताना उद्योग.
मग तुम्हाला पण एक थोडंसं होतं की अरे बाबा, how can we become, try to become that. मग तुम्ही बेंचमार्क करता, अरे त्यांचा प्रॉफिट इतका आहे, तर मग आपल्याला का, how can we better असेल.
छान
आणि शेवटी काय, you are not comparing with anyone, but it helps you to learn many different things असं.
छान, खूप छान. माझा शेवटचा एक प्रश्न आहे की असे आणखी काही माहिती आहे का जी तुम्हाला द्यायला आवडेल किंवा सांगायला आवडेल जी लोक ऐकतायत? साधारणतः मुलाखत ऐकणारी लोक ही एकतर स्वतःचा लघुमध्यम उद्योग असतो किंवा त्यांना काहीतरी सुरुवात करायचं असतं.
बरोबर.
किंवा बरीच लोक तळ्यात की मळ्यात असे असतात की करू की नको, करू की नको असे असतात आणि अशा मुलाखतीतनं त्यांना एक निर्णय घ्यायला सोपं जातं. त्यामुळे तुमचे काय विचार असतील? मराठी व्यक्तींनी, मुलांनी किंवा मुलींनी उद्योग करणे याविषयीचे आणखी काही जर मुद्दे असतील तर हा शेवटचा प्रश्न.
Got it. Thanks a lot. माझे दोन तीन पॉईंट्स आहेत आणि again, as you said, the audience is different, वेगळ्या वेगळ्या असू शकतात. एक म्हणजे तुम्ही जर का तुमचा ऑलरेडी आज 2 कोटी, 20 कोटी काही जो काय बिझनेस असेल आणि तुम्हाला थोडासा तरी की मला आज हा अजून ग्रो करायचा आहे, की म्हणजे मी आज पुण्यात आहे पण मला तमिळनाडूमध्ये पण कस्टमर हवा आहे किंवा मला कोरिया, तर तिथे मला असं वाटतं की थोडा तुम्ही म्हणजे आता मी इथलं आमच्या कंपनीचं मार्केटिंग करत नाही, पण लँग्वेज म्हणजे तुमचं एक्झिस्टन्स हे त्या लोकांना माहिती आहे का नाही किंवा कसं करता येईल ह्याच्याकरता थोडा प्रयत्नशील करा. की आज तुमचं जर वेबसाईट असेल तर तुम्ही ते एक पेज का होईना कोरियन भाषेत किंवा जपानीत करून ठेवलं तर, कारण जेव्हा कस्टमर हुडकत असतो तो त्याच्या भाषेत हुडकत असतो. म्हणजे जर्मन वेंडरला, कंपनीला एक पुण्यात वेंडर हवा असेल किंवा इंडियात, तर तो इंग्लिशमध्ये सर्च करेल कदाचित, पण जपानी वेंडर जपानीमध्येच पहिले सर्च करतो. तर तेव्हा तुमचं नाव त्याला दिसलं तर तो तिथंच तुम्ही त्याला पहिलं ओढलाय की अरे बाबा, हे लोक सिरियस आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आजकाल भाषेचा वापर करून तुम्ही वेगळ्या वेगळ्या, it could be just a name card जरी तुमचं किंवा कंपनीचं ब्रोशर तेलुगूमध्ये केलं आहे. And so this is one. Two, if you are a student आणि आजकाल जर बघितलं तर AI किंवा हे सगळं येतं, या AIला सगळं LLM म्हणजे large language learning models आपण आहेत जे मॉडेल्स, तर ह्याला परत लँग्वेज एक पार्ट येतो. तर आता आपल्याकडे आपण म्हणतो की जेव्हा रेझ्युमे तयार करतो तेव्हा आपण म्हणजे मला जावा येतं, हे येतं, ते येतं आणि लँग्वेजमध्ये मला इंग्लिश येतं. तर तुम्ही तुमची जर ओरिजिनल भाषा समजा जर मराठी असेल किंवा मैथिली आहे किंवा ओरिसा, ती ती टाका, कारण that has become now a need. तर म्हणजे आता आम्हाला जेव्हा इंजिनियर पाहिजे असतो तर पायथॉन इंजिनियर आणि त्याला जर मराठी चांगला येत असेल तर आम्हाला तो जास्ती ऍडव्हान्टेज असतो, कारण आम्हाला तो लगेच त्याला पण लँग्वेजला पण त्याचं मराठी आहे किंवा त्याला ओडिया भाषा येते किंवा आसामीज येत असेल तर अजून हे होतं.
लँग्वेजला.
तर त्यामुळे हायलायटिंग म्हणजे त्या लँग्वेजला इकॉनॉमिक व्हॅल्यू आली आता की तुम्हाला AI मध्ये वगैरे वापरता येतं. And third is of course, मला असं वाटतं की आजकाल थोडंसं ओव्हरऑलच गिग इकॉनॉमी आणि म्हणजे नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटीज येत आहेत, तर ते सगळं ट्राय करायला काहीच हरकत नाही. गव्हर्नमेंटच्या पण आता एक थोडंसं एक नमूद करावं असं वाटतं की जेम पोर्टलसारखे गव्हर्नमेंटचे पोर्टल्स आलेत की ज्यात म्हणजे अजून आम्हाला काही we are not able to, आम्ही जास्ती अजून त्यात नाही आहे, पण त्यात you start seeing new opportunities, you get expose to different opportunity. तर संधी भरपूर आहे आणि आयुष्य एकच आहे, तर वेगळं वेगळं करून बघणं, I think one can try it.
खूप छान.
खूप खूप सुंदर हा प्रवास आहे की एखादा मराठी कुटुंबामध्ये मराठी मूल्यानिशी वाढलेला मुलगा हा इंजिनिअरिंग करत करत इंजिनिअरिंग नंतर भाषा विषय शिकतो जापनीज, त्यामुळं जपानमध्ये जायला मिळतं, तिथं काम करतो, त्यामुळं जापनीज आणि सॉफ्टवेअर यांची सांगड घालून स्वतःची कंपनी उभा करणं, 201 लोकांसाठी नोकरी तयार करणं, 50 एक कोटींचा उद्योग बनवणं, 40-50 क्लायंट असणं, त्यातले 20-30 क्लायंट बाहेर देशात असणं, ती मॅनेज करणं, हे सर्व शक्य आहे. हेच यातनं अधोरेखित होतं. आणि इतकंच नव्हे तर आपली कंपनी SME एक्सचेंजवरती लिस्ट करणं हे सुद्धा एक पुढलं पाऊल आहे. हा सर्व प्रवास तुम्ही आमच्या श्रोत्यांसोबत उलगडलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Thanks a lot. धन्यवाद.
आणि पुढील प्रवासासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा सुद्धा.
Thanks a lot.
धन्यवाद सुनील.
Thanks.
Thanks.